जसे पंढरपूरला भूवैकुंठ म्हणले जाते तसेच संतांनी चंद्रभागा नदीचा उल्लेख आपल्या अभंगामध्ये बहीण असा केला आहे. चंद्रभागा नदीचे स्थान म्हणजे वारकरी संप्रदायात पुण्यकर्म मानले जाते. पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना मात्र इथे आल्यानंतर चंद्रभागा नदीचे बकाल रूप दिसते ते पाहून धक्का बसतो. दरवेळी आषाढी यात्रेपूर्वी आढावा बैठका घेतल्या जातात. अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि वारकरी प्रतिनिधी चंद्रभागा नदीच्या वाळवंटात पडलेले घाणीचे ढिगारे, नदीच्या पाण्याचा येत असलेली दुर्गंधी, घाण याबाबत तक्रार करत असतात. वारीपूर्वी दोन चार दिवस स्वच्छता मोहीम केली जाते, पुन्हा परिस्थिती जैसे ते होते. आपण आता चंद्रभागा वाळवंटात आलो आहोत आणि चंद्रभागा नदीचे वाळवंट आणि नदीचे पात्र याची ही अवस्था पाहून नक्कीच कुठलीही भाविकाला, पंढरपूरकराला वेदना झाल्याशिवाय राहणार नाहीत. नमामी चंद्रभागा योजनेचा गवगवा केला गेला मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. आज उजनीतून पाणी सोडले आहे. चार दिवसांनी हे पाणी पंढरपुरात पोहोचेल आणि चंद्रभागा नदीतील ही घाण वाहून जात पुढच्या बंधाऱ्याच्या ठिकाणी साचून राहणार आहे आणि पुढील आठ पंधरा दिवसासाठी चंद्रभागा नदी स्वच्छ झाली म्हणून समाधान व्यक्त होईल. यावर कायमस्वरूपी तोडगा केव्हा निघणार हा प्रश्न कायम उपस्थित राहणार आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कुठलं गाव,
कबीरवाडी, देगलूर तालुका, जिल्हा नांदेड इथला आम्ही रहिवासी आहे.
काय वाटतं चंद्रभागेबद्दल?
अहो, मी पांडुराका पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी इथं आलेलं आहे आणि मी स्नान वगैरे करावं म्हणून पाहतोय तर मला अशी दुर्दशा दिसायला लागली इथली की सगळे घाण घाण दिसायला लागले. घाण कपडे पडले तिकडे तिकडे, ढिगारेचे ढिगारे, ढोरं बसलेले आहेत, जनावरं बसलेले आहेत तिकडं तिकडं. खूपच विचित्र प्रकार दिसायला लागला आहे. आता मला आंघोळ करायचं आहे तर आता काय करावं हा प्रश्न पडलेला आहे. अशा तीर्थाच्या ठिकाणी अशी दुर्दशा झालेली आहे. तरी कोणीतरी इकडं लक्ष दिलं पाहिजे, कोणीतरी पाहिलं पाहिजे, अशा तीर्थाच्या ठिकाणी स्वच्छता केली पाहिजे. एवढं तीर्थ निर्मळ आहे. ह्या ह्या ठिकाणचं महत्त्व फार मोठं दिलेलं आहे श ग्रंथांना, तरी कोणीतरी पाहिलं पाहिजे ह्याला.
असे अनेक भाविक या ठिकाणी आहेत ज्यांच्याकडून आपण अधिक जाणून घेणार आहोत. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीची अवस्था अत्यंत बिकट झालेली आपल्याला पाहावयास मिळते. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.